नमस्कार मैत्रिणींनो, Aartivlog मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर तुमच्यासाठी मी आज असा टॉपिक घेऊन आलेली आहे की कधीच मी ऑनलाईन शॉपिंग केलेली नव्हती की मेशोवरती किंवा फ्लिपकार्टवरती जो आपण बऱ्याच लेडीज किंवा महिला आहेत किंवा ताई आहेत तर त्या सगळ्या शॉपिंग करत असतात. तर मी कधीच डेअरिंग केलेलं नाहीये, कारण की एकदा काय झालं होतं, फेसबुकच्या पेजवरून एकदा मी घागरा ऑर्डर केला होता आणि त्याच्यासाठी पैसे पण पे केलेले आणि ज्या वेळेला ते घरी आलं, घरी आल्यानंतर त्याच्यामध्ये बघितलं तर घागरा न येता त्याच्यामध्ये एक अगदी धोत्राचं कापड असतं तर टाईपमध्ये साड्या दोन आल्या होत्या. तेव्हापासून तेव्हा तर खूपच तवा झालेला आणि खूप म्हणजे हर्ट झालेलं की आपण एवढे पैसे आपले गेले. पण तसं होऊ नये म्हणून मग परत नंतर त्या भीतीने मी कधी ऑनलाईन शॉपिंग केलेलीच नव्हती. पण फर्स्ट टाइम मी ऑनलाईन शॉपिंग केली आणि खूप छान असं प्रोडक्ट मला मिळालं, जे की टॉप आहेत, जे की टॉप आहेत ते प्रेग्नन्सीमध्ये मला उपयोगाला पडतील असे टॉप मी आता खरेदी केलेले आहेत. पहिला मी एक टॉप मागवला, एक टॉप मागवल्यानंतर टॉपची क्वालिटी वगैरे कशी आली ते बघितल्यानंतर मगच दुसरे टॉप जे दोन आहेत ते ते मागवले, त्याचं धाडस केलं, कारण की ऑनलाईन शॉपिंगमध्ये फ्रॉड होतं हे पहिल्या स्टार्टला ज्यावेळेला मी पहिल्यांदाच ऑर्डर केली तेव्हा माझ्यासोबत झालं, तेव्हापासून तर मी अजिबात डेअरिंग केली नव्हती घेण्यासाठी. तर मी जे काही शॉपिंग केलेली आहे माझ्या प्रेग्नन्सी पिरियडमध्ये ऑनलाईन जे फक्त की टॉप, तर ते तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तर पहिला टॉप मी ऑनलाईन मागवलेला होता तो हा टॉप आहे. मस्त असा कॉटनचा कपडा आहे आणि खरंच कपडा कपड्याची जी क्वालिटी आहे तर खूप सुंदर अशी आलेली आहे. मी हा वेअर करून दाखवणार आहे तुम्हाला ड्रेस. आणि स्लीव्ज पण खूप छान आहेत, कुर्त्याला जसे स्लीव्ज असतात तसे स्लीव्ज आहे त्याला. आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे, सॉफ्ट कलर आहे, जास्त पण असं मला डार्क कलर हे आवडत नाहीत. आणि घेरामध्ये खाली बघाल तर पूर्ण घेर आहे आणि शोसाठी असे बटन त्यांनी दिलेले आहेत. खूप सुंदर असं टॉप आहे, कॉटनमध्ये आहे. आणि मागवताना मी डबल एक्सेल साईज मागवले, कारण की प्रेग्नन्सीमध्ये कसं असं आपली तब्येत वगैरे वाढते, तर त्यासाठी मी हे डबल एक्सेलचे टॉप मागवलेत. दुसरा मागवलेला तो हा टॉप, हा जो टॉप आहे तो हा दुसऱ्यांदा मागवलेला. तो टॉपची क्वालिटी चांगली आली त्याच्यामुळे मग डेअरिंग केलं की चला आपण दुसरा पण एक टॉप मागवूया. तर मग हा टॉप मागवला. ह्याचा घेर वगैरे मग घेराचे बघूनच घेतलेत, का तर घेराला वगैरे पोटासाठी वगैरे बरे पडतात, त्यामुळे मग घेराचे बघूनच घेतलेले आहेत. आणि तिसरा जो टॉप आहे तो तुम्ही बघताय, तुम्ही आता वेअर केलेला आहे तो हा टॉप आहे. ह्याला कॉलरसारखी एक शो म्हणून कॉलरसारखं एक डिझाईन त्यांनी केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं घेर बघाल तर खूप मोठा घेर आहे, खूप मोठा घेर आहे. आणि बॅक साईडला वगैरे पण खूप सुंदर आहे, पूर्ण पॅक असं आहे आणि कम्फर्टेबल आहे.
तर ह्याचं कापड आहे ते सिल्कमध्ये आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ट्रान्सपरंट अजिबात नाही आहे. घेर बघताय तर घेर भरपूर असा घेर आहे आणि त्याला साईडला अशी नॉट दिलेली आहे की जे की जेणेकरून आपण एक शो म्हणून किंवा जर एखाद्या फिटिंगला कमी जास्त असेल तर फिटिंग पण कमी जास्त आपण नॉटच्या आधारे करू शकतो. आणि सगळ्यात प्लस पॉईंट ह्याचा की मला पण माहिती नव्हतं की ही जी बटन दिलेले आहे तिथे जे बटन आहेत ते बटन ओपन पण होऊ शकतात, जेणेकरून डिलिव्हरी झाल्यानंतर सुद्धा आपल्याला फिडिंगसाठी ते उपयोगाला पडेल असं छान असं ओपनिंग वगैरे पण त्यांनी दिलेले. हे काही मला माहिती नव्हतं. ज्या वेळेला टॉप ऑनलाईन आला घरी त्याच्यानंतर मग ते चेक केल्यानंतर म्हटलं म्हटलं बरं झालं हा डिलिव्हरी नंतर सुद्धा मला यूज करता येईल. आणि ह्याला पॉकेटसुद्धा आहे, ह्या साईडला पॉकेटसुद्धा आहे की जेणेकरून समजा आपण बेबीला जरी घेतलं, मोबाईल वगैरे दोन्ही हँडल करायचं झालं मोबाईल पॉकेटमध्ये टाकू शकतो आणि बाळाला घेऊ शकतो. हे असं छान असं टॉप खरंच खूप सुंदर आहे. आणि ह्याची प्राइस आहे, ह्याची प्राइस फक्त आणि फक्त तीनशे रुपयामध्ये मी हा टॉप घेतलेला आहे. आणि मेशोवरती खरेदी केलेली आहे सगळ्या टॉपची. हे जे तीन टॉप जे बघताय ते तिन्ही टॉपची मी मेशोवरती खरेदी केलेली आहे. तर दुसरा टॉप येतो तो मी वेअर करून दाखवते. तर हा जो आहे हा फर्स्ट टाइमला मी सगळ्यात आधी घेतलेला टॉप होता. ह्या टॉपची क्वालिटी चांगली आल्यामुळेच मी बाकीचे दोन टॉप आहेत ते मागवलेले. आणि ही जी डिझाईन दिसते ते डिझाईन प्रिंटेड आहे पूर्ण असे. आणि हा घेराला ए लाईनमध्ये टॉप आहे, मध्ये ते कट आहे त्याला. आणि छान असं टॉपचं फिटिंग वगैरे पण मस्त आहे. थोडंसं जास्त फिटिंग करावं लागलं मला, कारण की मी घेताना डबल एक्सेल साईज घेतली होती. तर तुम्ही तुमच्या साईजनुसार घेऊ शकता, कारण की मला हे प्रेग्नन्सीमध्ये वेअर करायचे आहेत म्हणून मी त्या हिशोबाने घेतलेले आहेत. आणि जास्त करून लूज असल्यामुळे जास्त पोट वगैरे पण दिसत नाही ह्या ड्रेसमध्ये. तर खूप छान अशी क्वालिटी आहे. आणि ह्या टॉपची किंमत ऑफरला मी दोनशे दोन रुपयाला घेतलेला होता हा टॉप आणि मेशोवरतीच खरेदी केलेली आहे. तर तिसरा टॉप आहे तर तो बघूया आपण. तर हा जो आहे तो तिसरा टॉप आहे की जो की कॉटनमध्ये आहे, प्युअर कॉटनचा कपडा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्लीवलेस आहे. तुम्हाला स्लीवलेस हवे की नको असेल स्लीवलेस तर ते बघून तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करू शकता, कारण ह्याला जर स्लीव्ज नाही आहेत, स्लीव्ज आलेले पण नाही आहेत ह्याच्यामध्ये ड्रेसमध्ये. आणि घेर बघाल तर ए लाईनमध्येच आहेत, नॉर्मल घेर आहे, पण डबल एक्सेल घेतल्यामुळे तेवढा तरी घेर आलेला आहे. एक्सेल घेतला तर अगदीच स्ट्रेट लाईनमध्ये येईल थोडक्यात, कारण की हा तर घेर म्हणावा तेवढा मोठा नाही, पण उठायला बसायला कम्फर्टेबल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नॉट दिलेली आहे मागे, त्याला जे आहे फिटिंगसाठी नॉट वगैरे दिलेली आहे. कपडा क्वालिटी खरंच खूप छान आहे. आणि जर तुम्हाला हवं असेल तर नक्कीच ऑनलाईन शॉपिंग मेशोवरती तुम्ही करू शकता. ह्या टॉपची किंमत तीनशे रुपये आहे. दोन टॉप येते तीनशे तीनशेवाले घेतलेत आणि एक येतो दोनशे दोन रुप दोन रुपयाला मी ऑफर तेव्हा चालू होती तेव्हा घेतलेला. आणि कसं वाटलं आजचा व्हिडिओ तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.